धरला. बावड्या सर तिथून, बावड्या सर तिथून.
खूपच तापट असणार साप आहे, त्यामुळे आपण त्याला वेळ न वाया घालवता.
हे डाबा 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 सुटला.
ओ हो, सुटला. हाय माझ्याकडे आहे. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोचलेलो आहे बघा हनुमंत वडवे. तर बघा आपल्याला पवन भाऊ, आडनाव काय दादा?
मोरे.
मोरे यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. कारण त्यांना एक घराच्याच बाजूला बघू शकता या ठिकाणी जिना आहे आणि जिन्याच्याच बाजूला एक खाली, जिन्याच्या खाली एक त्यांना साप दिसून आला होता आणि तो फुसफुस आवाज करतोय असं त्यांचं सांगणं आहे. मग तो नाग असू शकतो, त्यानुसार आता आपण या ठिकाणी थोडंसं बघणार आहे. या ठिकाणी आपल्याला बिळं वगैरे भरपूर दिसत आहेत, तरी पण आपण चेक करूया. या ठिकाणाच्या खाली जर असला तर तो आपण लगेच पकडून घेण्याचं काम करूया आणि लगेच त्याला पर्यावरणात सोडून देण्याचं काम करूया. आता बघूया नक्की कोणता साप आहे, आपल्याला अजून माहीत नाही. सापांची माहिती मी सर्व देणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघायला कोणी सुद्धा विसरू नका. घ्या.
केबल.
आडवा पकडा फक्त, उभा करू नका.
स्टिक धरा.
हे कोपऱ्यात तिकडं शेवटची पायरी का?
रावा खाली आहे, उचला.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक आपला साप दिसतोय. तर हा आहे चेकर्ड किलबॅक स्नेक, म्हणजेच बघा दिवड जातीचा साप आहे आणि अतिशय तापट स्वभावाचा साप आहे. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा, कारण तो पळून जाण्याच्या मार्गावर आहे आणि अतिशय तापट असतो.
धरला. बावड्या सर तिथून, बावड्या सर तिथून.
खूपच तापट असणार साप आहे, त्यामुळे आपण त्याला वेळ न वाया घालवता.
हे डाबा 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 सुटला.
ओ हो, सुटला. वा आपल्या गाडीतलं ग्लोव्ह काढ बाळा.
ग्लोव्ह काढ, ग्लोव्ह काढ, कुठे गाडी.
एका कोपऱ्यात ग्लोव्ह आहेत बघ, काळी पिशवी आहे नाही, उघडा कप्पा आहे ना, त्यात ग्लोव्ह आहेत ग्लोव्ह.
तर बघू शकता आपण त्याला पकडलेला आहे. आणि या सापाचं एक वैशिष्ट्य काय असतं की हा साप गोल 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 फिरून स्वतःची शेपटी तोडतो आणि पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं कसं आहे की त्यानं आता गोल गोल फिरला आणि शेपटी तोडण्याच्या प्रयत्नात होता, त्यातनं पण तो सुटला आपल्या हातातनं.
दादा आहे.
ग्लव्ज घेतलं ना? ओके, धन्यवाद मनापासून. आता बघा आपण त्याला कसं पकडतोय. आता ग्लव्ज घालण्याचं कारण मी तुम्हाला पुढं सांगणार आहे.
धरला आता.
तर बघा मित्रांनो, त्याला ग्लव्ज घालतोय कशासाठी आपण ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता हो का, त्यानं डायरेक्ट दुसरा ग्लव्ज आपला जो हातात नव्हता तो ग्लव्ज पकडलेला आहे.
चावं लागलं तुला. वाटतंय.
याचा अर्थ लक्षात घ्या, हा साप अतिशय अतिशय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर तो तापट आहे. लक्षात आलं का? खूप चावण्याचा प्रयत्न करतो. तर बरणी की बाळा आण,
खाल्लंय काय तिने?
त्यानं काहीतरी बेडूक खाल्लेलंच आहे आणि खूप म्हणजे खूपच तो तापट असतोय. आता तो उलटी वगैरे करू शकतो, तर तो उलटीच करायची तयारीत आहे. त्याला पहिल्यांदा आपण उलटी करून देऊया आणि मग पकडूया, कारण हा साप अतिशय तापट असल्यामुळं बघा खूपच तापट आहे आणि तो चावू शकतो आपल्याला, म्हणून आपण ग्लव्हचा वापर करतोय. बघा खूपच तापट आहे आणि जरी समजा चावला तर विषारी नाही, लक्षात घ्या, विषारी नाही म्हणून घाबरायचं काय कारण नाही. आपण न वेळ वाया घालवता त्याला पहिल्यांदा बरणी टाकून घेऊया. जरी त्यानं उलटी केली तर त्या बरणीमध्ये तो करल. आपण त्याला आता पॅक करून घेतलं. तर बघा आता ह्याची माहिती मी तुम्हाला देतो. तर हा जो साप आहे तर ते त्याचं इंग्रजी नाव आहे चेकर्ड किलबॅक स्नेक. आडवा आडवा सांगितलं होतं का माझ्या दादा. तर हा जो साप आहे त्याचं इंग्रजी नाव आहे चेकर्ड किलबॅक स्नेक, मराठीमध्ये इरुळा किंवा दिवडसुद्धा म्हटलं जातं. आणि पाण्यामध्ये राहणारा साप आहे, लक्षात घ्या. आणि कसं असतं की पाण्यामध्ये शिकार वगैरे करताना मासे त्या चपळतीनं त्याला पकडावे लागतात, त्यामुळे त्याचे दातसुद्धा अगदी धारदार असतात आणि एकदा पकडलेला भक्ष्य तो सहसा सोडत नाही. तो पाण्यामध्ये शिकार करतोय याचा अर्थ तो किती चपळतेनं माणसावरती हल्ला करत असेल याचा विचार करा. याचं बघा हिंदीमध्ये याला ढोर या नावानं ओळखलं जातं. आणि बघा की याच्यामध्ये 2-3 कलर येतात.
शेवाळी, काळा, थोडासा पिवळट, पुन्हा हिरवट हिरवट असे 2 ते 3 कलर त्याच्यामध्ये येत असतात, लक्षात घ्या. आणि पूर्णपणे बिनविषारी साप आहे, परंतु भारतातील सर्वात तापट साप म्हणून या सापाची नोंद आहे. तर बघा, काळजी घ्या सर्वांनी, जिथं अडचण वाटेल तिथं फोन करा, कारण आम्ही दरवेळेला सांगत असतो की साप आपल्यासाठी का महत्त्वाचे असतात. आता त्यानं बेडूक खाऊन या ठिकाणी बसला आहे बघा. उंदीर बेडूक खाऊन साप आपली मदत करायसाठी आलेले असतात. फक्त कसं आहे की त्या सापाबद्दल आपल्याला माहीत नाही म्हणून आपण घाबरत असतो. तर बघा, पवन भाऊंचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. तर त्यांनी या सापाला वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे बघा मित्रांनो. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे खूप खूप मनापासून धन्यवाद. घरमालकाचं नाव काय आहे?
संभाजी मोरे, माझंच आहे घर.
संभाजी मोरे वे. बरं, तुमच्याच घर आहे वे. बरं बरं बरं, चालतंय. मनापासून धन्यवाद. चला.